नमस्कार. आजच्या जगात ना आपलं लक्ष वेधून घेणाऱ्या गोष्टी इतक्या वाढल्या आहेत, विशेषतः या डिजिटल जगात. त्यामुळे खरं सांगायचं तर महत्त्वाच्या कामांवर लक्ष केंद्रित करणं खूप अवघड होऊन बसलंय.
अगदी बरोबर. सतत काहीतरी नवीन येत असतं आपल्या स्क्रीनवर.
म्हणूनच आज आपण एका विशिष्ट माहितीच्या आधारावर बोलणार आहोत. म्हणजे आपली एकाग्रता का कमी होत आहे आणि ती परत कशी मिळवता येईल यावर जरा खोलवर चर्चा करूया.
हो, आणि यात काही इंटरेस्टिंग संकल्पना आहेत ज्या खूप मदत करतील हे समजायला.
बरोबर. म्हणजे आपला उद्देश हा आहे की या ज्या विचलित करणाऱ्या गोष्टी आहेत, डिस्ट्रॅक्शन्स, त्या इतक्या प्रभावी का आहेत आणि आपण आपल्या महत्त्वाच्या कामांवर फोकस करण्यासाठी काय करू शकतो.
तर यात ना दोन मुख्य कल्पना येतात. एक आहे लेझर मोड.
लेझर मोड.
हो, म्हणजे एखाद्या निवडलेल्या कामावर एकदम फोकस करणं, लेझरसारखं. आणि दुसरी, जी याच्या अगदी विरुद्ध आहे, ती म्हणजे इन्फिनिटी पूल.
इन्फिनिटी पूल हे काय आहे?
हे म्हणजे ते ॲप्स किंवा सेवा नाही का, सोशल मीडिया, न्यूज फीड्स, जे आपल्याला सहज अडकवून ठेवतात. आपला वेळ आणि लक्ष दोन्ही खेचून घेतात. कधी तास निघून जातो कळत पण नाही.
बापरे.
पण हे लेझर मोड ऐकायला किती छान वाटतं ना, एकदम फोकस. पण खरं तर परिस्थिती वेगळी आहे. मी वाचलं की ॲपल वापरणारे लोक दिवसातून सरासरी 80 वेळा फोन अनलॉक करतात.
80 वेळा?
आणि इतकंच नाही, एका स्टडीमध्ये तर असं आलंय की लोक दिवसातून 2600 पेक्षा जास्त वेळा फोनला हात लावतात.
अरे देवा, 2600 वेळा?
हो, आणि प्रत्येक वेळी जेव्हा आपण असं काहीतरी करतो तेव्हा आपल्या मेंदूला परत मूळ कामावर यायला वेळ लागतो, ऊर्जा खर्च होते. यालाच स्विचिंग कॉस्ट म्हणतात, म्हणजे एका कामातून दुसऱ्या कामावर जाण्याचा खर्च.
आणि ही कॉस्ट आपल्या कामाच्या गुणवत्तेवर परिणाम करते नक्कीच.
अगदी, खूप मोठा परिणाम होतो.
पण हे इतकं सहज कसं घडतं? म्हणजे आपण का इतके सहज विचलित होतो?
यामागे एक मोठं कारण आहे, तंत्रज्ञान कंपन्यांचे प्रयत्न.
हो का?
हो, म्हणजे ज्यांनी हे सांगितलंय ते स्वतः गुगल आणि यूट्यूबमध्ये काम करायचे.
अच्छा, म्हणजे आतली माहिती आहे.
अगदी. ते सांगतायत की तिथे प्रॉडक्ट्स जास्त स्टिकी कशी बनवता येतील यावर खूप जोर असतो. स्टिकी म्हणजे लोकांना चिकटून ठेवणारी. सतत डेटा वापरून प्रयोग केले जातात. किती लोक किती वेळ घालवत आहेत यावरच त्या प्रॉडक्टचं यश ठरतं.
म्हणजे ते मुद्दामून करतात की आपण जास्त वेळ अडकून राहावं?
हो ना, हे इन्फिनिटी पूल अधिकाधिक आकर्षक बनवण्याचे प्रयत्न सतत सुरू असतात.
पण ते इतके यशस्वी का होतात? काय कारण आहेत यामागे?
बघ, पहिलं कारण म्हणजे हे तंत्रज्ञान बनवणारे लोक स्वतः त्यात खूप पॅशनेट आहेत, त्यांना ते आवडतं. दुसरं, डेटा वापरून ते प्रॉडक्ट्स खूप वेगाने सुधारतात, म्हणजे इव्हॉल्व्ह करतात.
तिसरं, स्पर्धा. प्रचंड स्पर्धा आहे. प्रत्येक ॲपला तुमचं लक्ष हवंय.
आणि आपल्या मेंदूचं काय? त्याचाही काही रोल आहे यात?
नक्कीच. ते चौथं कारण. आपल्या मेंदूची रचनाच तशी आहे, म्हणजे उत्क्रांतीमुळे.
कशी?
आपला मेंदू धोका ओळखायला किंवा काही नवीन शिकायला लगेच विचलित होतो. त्याला रहस्य, कथा, सामाजिक संबंध आवडतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनअपेक्षित बक्षिसं, अनप्रिडिक्टेबल रिवॉर्ड्स.
जसं की नोटिफिकेशनचा आवाज आला की आपल्याला वाटतं काहीतरी महत्वाचं असेल.
अगदी, तो क्षणिक आनंद. याच गोष्टींचा फायदा या कंपन्या घेतात. आणि पाचवं कारण तर स्पष्टच आहे, हा त्यांचा व्यवसाय आहे. आपलं लक्ष हाच त्यांचा पैसा आहे.
बापरे! मग काय करायचं? म्हणजे आपण या तंत्रज्ञानाच्या जाळ्यात पूर्ण अडकलो आहोत का? सुटका नाही?
नाही, तसं नाही म्हणता येणार. बघ, तंत्रज्ञान खूप उपयोगी आहे, खूप मदत करतं.
हो, ते तर आहेच.
अनोळखी शहरात रस्ता शोधण्यापासून ते कोणतीही माहिती मिळवण्यापर्यंत. पण प्रॉब्लेम काय आहे की हे सगळं एकत्र मिळतं, उपयोग आणि व्यसन लावणारं विचलन. त्यामुळं कंपन्या किंवा सरकार काही करेल याची वाट बघण्यात अर्थ नाही.
म्हणजे जबाबदारी आपल्यावरच आहे.
हो, आपल्यालाच आपलं तंत्रज्ञानासोबतचं नातं बदलायला हवं, जाणीवपूर्वक. प्रभावी मार्ग म्हणजे अडथळे निर्माण करणे, बॅरियर्स.
अडथळे.
हो, जसं डिझायनर्सने वापर सोपा करण्यासाठी अडथळे काढले, आपल्याला ते परत उभे करावे लागतील, जाणीवपूर्वक.
उदाहरणार्थ?
समजा सोशल मीडिया ॲप्स फोनच्या होमस्क्रीनवर नसतील किंवा नोटिफिकेशन बंद असतील, तर ते वापरायला थोडा त्रास होईल.
अच्छा, म्हणजे थोडी गैरसोय निर्माण करायची.
बरोबर. फक्त इच्छाशक्तीवर अवलंबून राहण्यापेक्षा हे जास्त परिणामकारक ठरतं, कारण इच्छाशक्ती कमी जास्त होत राहते.
हे पटलं.
आणि याचे फायदे फक्त आपलेच नाहीत. जेव्हा आपण असे अडथळे तयार करतो, तेव्हा विचलन तर कमी होतच, पण कामाची गुणवत्ता सुधारते, कारण ती स्विचिंग कॉस्ट वाचते. आणि अजून एक गोष्ट, जेव्हा आपण जाणीवपूर्वक आपला वेळ आणि लक्ष वापरतो, तेव्हा आपण नकळत इतरांसाठी पण एक उदाहरण तयार करतो.
हा महत्वाचा मुद्दा आहे, कारण अनेकदा आपण इतरांना बघूनच सतत कनेक्टेड राहायचा प्रयत्न करतो.
हो ना, पण जेव्हा आपण वेगळं वागतो, तेव्हा कदाचित इतरांनाही तसं करायला प्रेरणा मिळते.
बरोबर. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे आपलं लक्ष वेधून घेण्यासाठी कंपन्या अब्जावधी डॉलर्स खर्च करत आहेत आणि आपल्याला इन्फिनिटी पूलमध्ये अडकवत आहेत. पण आपण जाणीवपूर्वक अडथळे निर्माण करून आणि आपलं लक्ष कुठे द्यायचं हे ठरवून ती एकाग्रता परत मिळवू शकतो. तो लेझर मोड साधू शकतो.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
काय?
की केवळ अडथळे निर्माण करण्यापलीकडे जाऊन आपल्या रोजच्या तंत्रज्ञानाच्या वापरात असा कोणता एक छोटासा, सहज करता येण्याजोगा बदल असू शकेल, जो खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या गोष्टींसाठी आपला सगळ्यात मौल्यवान वेळ किंवा आपली मानसिक शांतता परत मिळवून देऊ शकेल. विचार करण्यासारखा प्रश्न आहे.